हजेरी मागितली. पाटलांनी घराच्या बाहेरून आवाज दिला, फकीरा आहे का? फकीराने आतून आवाज दिला, पाटील आहे की? पाटलांनी उद्धट शब्द वापरला, फकीरा मला बायकोच्या कुशीतली हजेरी देऊ नको, मला घराच्या बाहेर येऊन हजेरी दे. जसा हा शब्द फकीराच्या कानावर पडला, फकीरा घराच्या बाहेर आला आणि त्यांनी त्या पाटलाला उचललं आणि तिथंच दुमता केला. हा फकीरा जो घडला गेला तो या हजेरीमुळे घडला. अनेक आमच्या लोकांना या ठिकाणी तीन वेळच्या हजेऱ्या होत्या. आमच्या मागं हजेऱ्या का लागल्या याची जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर सातत्याने या ठिकाणी ब्रिटिशांच्या विरुद्ध जेवढी जेवढी बंड झाली, अगदी 1879चं वासुदेव बळवंत फडकेचं बंड असेल, कोळ्याचा बंड असेल किंवा 1857चा बंड असेल, या प्रत्येक बंडामध्ये हा मातंग समाज त्या ठिकाणी अग्रणी असायचा, तो त्या ठिकाणी लढायला असायचा आणि सातत्याने ब्रिटिशांच्या विरुद्ध लढत असताना या मातंग समाजाला तीन वेळच्या हजेऱ्या सुरू झाल्या. शोकांतिका एवढी आहे की या देशासाठी साहेब आम्ही रक्त सांडलं, आमच्या पूर्वजांनी बलिदान दिलं. आद्य क्रांतिगुरु Lahuji Vastad साळवेंचा आम्हाला या ठिकाणी आम्ही दानपट्टा दिलेला आहे, पगडी या ठिकाणी घातलेली आहे. आज या ठिकाणी आपल्याला मी विनंती करेल की साहेब, Lahuji Vastad साळव्यासारखी व्यक्ती, एवढ्या महान व्यक्ती ते होते, या देशामध्ये स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्याचा आपण जर इतिहास पाहिला तर या लढणाऱ्याच्या इतिहासामध्ये असंख्य क्रांतिकारकामध्ये एकमेव योद्धा असा होऊन गेला साहेब, ज्यांनी बिगर लग्नाची क्रांती केली. 25 नोव्हेंबर 1817ला खडकीच्या रणांगणामध्ये, ज्या खडकीच्या रणांगण युद्धाला आम्ही मराठ्यांची शेवटची लढाई इतिहासामध्ये नाव दिलं, त्या लढाईमध्ये राघोजी साळवेला वीरमरण आलं आणि त्याच ठिकाणी Lahuji Vastad साळवेंनी शपथ घेतली की जगेल तर स्वराज्यासाठी आणि मरेल तर स्वराज्यासाठी. जोपर्यंत या शनिवार वाड्यावरचा जो युनियन जॅक चढवलेला आहे तो युनियन जॅक उतरवणार नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. तिथे छत्रपतीचा भगवा त्या ठिकाणी चढवेल तेव्हा मी लग्न करेल अशी त्यांनी प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचं निधन 17 फेब्रुवारी 1881ला झालं. तोपर्यंत या देशातला ब्रिटिश गेला नव्हता. आणि या ठिकाणी सातत्याने आपण जर इतिहास जर पाहिला तर Lahuji Vastad Salve या ठिकाणी साहेब, मी थोडक्यात आता शेवटचा मुद्दा या ठिकाणी महत्वाचा मांडतो, तो आपण लक्षात घ्यावा. मी ब्रिटिशांची आणि मराठ्यांची जी लढाया झाल्या, 178 लढाया झाल्या साहेब, त्यातल्या फक्त शेवटच्या चार युद्धाचा मी या ठिकाणी उल्लेख करेल. एक जे शेवटून चौथं जे आहे ते 25 नोव्हेंबर 1817, युद्धाचं ठिकाण खडकी, तिथं युद्ध झालं, तिथं राघोजी साळवेंना त्या ठिकाणी वीरमरण आलं. त्याच्यानंतर 10 दिवसांनी दुसरं युद्ध झालं, ते झालं येरवड्याला. त्याच्यानंतर तिसरं युद्ध झालं, शेवटून तिसरं ते युद्ध झालं भीमा कोरेगावला 1-1 जानेवारी 1818. आणि तिसरं जे चौथं जे युद्ध झालं, जे निर्णायक युद्ध झालं, ते जून 1818ला आष्टीला झालं साहेब. त्या युद्धामध्ये काय झालं तर तिथं इंग्रजांची सरशी झाली. इंग्रजांनी ते युद्ध जिंकलं आणि पेशव्यांनी तह केला. पेशव्यांनी तह केला आणि छत्रपती प्रतापसिंह प्रतापसिंह राजांना तिथं अटक झाली साहेब. हा इतिहास आहे. तो काळ किती भयंकर होता विचार करा. जून 1818ला अखंड हिंदुस्थानावरती ब्रिटिशांची सत्ता प्रस्थापित झाली होती. तो काळ इतका भयंकर होता की त्या ब्रिटिशांच्या विरुद्ध बोलण्याचं धाडस कुणी करत नव्हतं साहेब. अनेक राजे महाराजे होते, अनेक शूरवीर सरदार होते, मात्र ब्रिटिशांच्या विरुद्ध लढण्याचं धाडस कुणी करत नव्हतं. ते सगळ्यात पहिलं धाडस जर कुणी केलं असेल या देशामध्ये तर ते आद्य क्रांतीगुरु Lahuji Vastad साळवेंनी केलं साहेब. इतिहास लिहिला गेला नाही, आमचा इतिहास कुणी मांडला नाही. आद्य क्रांतीगुरु Lahuji Vastad Salve जर नसते साहेब, हे देश स्वतंत्र सुद्धा झाला नसता. त्यांनी काय केलं, 25 नोव्हेंबर 1817ला जी शपथ घेतली ती शपथ पूर्ण करण्यासाठी त्यांनी पुण्यातल्या गंजपेठ या ठिकाणी तालीम बांधली साहेब. आपण अनेक तालमी बघतो, त्या तालमीमध्ये कशा आहेत तर त्या तालमीमध्ये मल्ल घडवले जातात, पैलवान घडवले जातात. तिथं त्यांना तालमीमध्ये मल्लाचं प्रशिक्षण दिलं जातं, कसं चितपट करायचं हे सांगितलं जातं. मात्र 1822ची लहुजी वस्तादांची जी तालीम होती ती तालीम काय होती साहेब, तिथं पैलवान घडवले जायचे, तिथं क्रांतिकारक घडवले जायचे. कसे? त्यांना बंदूकबाजी शिकवली जायची, त्यांना तलवारबाजी शिकवली जायची, त्यांना दांडपट्टा शिकवला जायचा, त्यांना लाठीकाठी शिकवली जायची, त्यांना पाण्यामध्ये अर्धा अर्धा तास श्वास रोखून कसं थांबायचं ते शिकवलं जायचं, त्यांना पाठीने भिंत कशी चढायची हे शिकवलं जायचं. साहेब, या देशामध्ये नाही तर जगामध्ये अशी तालीम तुम्हाला कुठं आढळणार नाही. ती तालीम पुण्यामध्ये आहे साहेब. ज्या तालमीमधून ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, हे असे असंख्य समाज सुद्धा घडले आणि दुसऱ्या बाजूला अनेक क्रांतिकारक घडले साहेब. एक सगळ्यात महत्वाचा विषय जे या ठिकाणी ज्योतिबा फुलेंचे जे गुरु म्हणून या ठिकाणी सांगितलं जातं साहेब, 1848ला ज्योतिबा फुलेंनी पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये शाळा सुरू केली. मात्र भिडेवाड्याच्या पुढे कुणी सांगत नाही, मागाही कुणी सांगितलं नाही. भिडेवाडा कुणी दिला, कुणामुळे मिळाला हे मात्र सांगत नाही. दुसरी गोष्ट साहेब, ज्या दिवशी मुलींची पहिली शाळा सुरू केली त्यावेळेस ज्योतिबांचं वय होतं 21 वर्षाचं. त्यांची जन्मतारीख 1827. सावित्रीबाईचं वय होतं 17 वर्षाचं. त्या काळामध्ये मुलींना मुलांना शिकवायला तिथं आले. समाजाने बहिष्कार घातलेला, घरच्यांनी घराच्या बाहेर काढलेलं आणि मग जे तिथून पुढे जे त्यांचं शैक्षणिक कार्य झालं त्याच्या मागे फक्त एक प्रेरणा होती, ते म्हणजे आद्य क्रांतीगुरु Lahuji Vastad Salve होते साहेब. जर Lahuji Vastad जर नसते साहेब तर महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, असंख्य समाज सुधारक घडलेही नसते साहेब. अनेक क्रांतिकारक, वासुदेव बळवंत फडकेचं आम्ही नाव घेतो, त्या वासुदेव बळवंत फडके कारकुनी करायचे, ब्रिटिशांकडे क्लार्क होते. आई आजारी पडली, रजा मागितली, ब्रिटिशांनी रजा नाकारली आणि रजा नाकारली म्हणून वासुदेव बळवंत फडकेंनी राजीनामा दिला आणि तडक ते पुण्याला गंजपेठला गेले. लहुजी बाबांच्या पाया पडले आणि म्हटले, मला या ब्रिटिशांच्या विरुद्ध लढायचंय, मला क्रांतिकारक बनवा.
विचार करा साहेब, पेन चालवणारा हातामध्ये बंदूक चालवायचं धाडस ताकद कुणी दिली तर ते आद्य क्रांतिगुरु Lahuji Vastad Salve यांनी दिली. दुर्दैवाने कुणी मांडलं नाही साहेब, आमचा इतिहास कुणी मांडला नाही. अनेक प्रचंड इतिहास या ठिकाणी मातंग समाजाचा असताना अनेक युगामधला इतिहास आहे साहेब, मी युगामध्ये जाणार नाही. मातंग समाजाला या ठिकाणी जसं प्रामाणिक समजलं जातं तसं त्याला पुण्यवान आणि शुभ देखील समजलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये मांगाचं तोंड बघितल्याशिवाय साहेब गावचा पाटील देखील गावाच्या बाहेर पडत नव्हता. खतगावकर साहेब, अनेक त्या ठिकाणी तुम्ही कुणाच्या घरी शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्याला मांगाच्या हाताने तोरण बांधलं जायचं, पंक्तीला सगळ्यात पहिलं मांगाला बसवलं जायचं. अनेक जर आपण जर प्रथा बघितल्या साहेब, जन्मापासून त्या मरणापर्यंत या मांगाची साथ या ठिकाणी फार महत्वाची आहे. अगदी हलगी वाजवायचं काम ते रणवाद्य आहे, मात्र ती हलगी जन्माच्या वेळेस बी वाजवली जाते, लग्नाच्या वेळेस बी वाजवली जाते आणि अगदी प्रत्येक क्षणाला या मांगाच्या हाताने बनवलेली हलगी वाजवली जाते. आम्ही शेतकरी या प्रश्नावर अनेक बोलतो साहेब. शेतकरी बळीराजा अगदी पुरातन काळापासून तुम्ही पहा, बळीराजा आता आता बरीच यंत्रणा निघालीत, बऱ्याचशा ट्रॅक्टर मशिनी निघालेत, मात्र पूर्वीच्या काळी बळीराजाला सगळ्यात महत्वाचं जे साह्य होतं ते मांगाचं होतं साहेब. या बळीराजाची शेती पिकवण्यासाठी मांगाने रश्शीचा शोध लावला. जर मांगाने रश्शी जर बनवली नसती तर विहिरीतलं पाणी बळीराजाला काढता नसतं आलं साहेब, शेती सुद्धा पिकली नसती. आणि ती शेती या ठिकाणी नांगरण्यासाठी जो बैल लागतो ना साहेब, त्या बैलाला व्यसन सुद्धा या मांगानीच बनवली. ती व्यसन जर घातली नसती तर या ठिकाणी साहेब बळीराजाची शेती सुद्धा या ठिकाणी झाली नसती. अनेक ह्याच्यामध्ये मातंग समाजाचे योगदान राहिलेलं आहे साहेब. मातंग समाज देत आलेला आहे, व्यवस्थेला देत आलेला आहे, नेहमी नेहमी मातंग समाजाने दिलेला आहे. मात्र दुर्दैवाने या समाजाकडे कुणी पाहिलेलं नाही साहेब. या ठिकाणी अनेक लोक स्वच्छतेच्या बाबतीत बोलतात शिंदे साहेब, मात्र स्वच्छतेचा खऱ्या अर्थाने जर कुणी धर्म ह्या जगाला दिला असेल तर तो मातंग समाजाने दिलेला आहे साहेब. केरसुनीचा शोध जर लावला नसता मांगाने तर घरं सुद्धा स्वच्छ झाली नसती आणि नगरं सुद्धा स्वच्छ झाली नसती साहेब. आज आम्हाला अनेक लोक, कुणी दलित, कुणी अस्पृश्य, कुणी मागास, कुणी काय का म्हणा, मात्र मातंग समाजाचा गौरवशाली इतिहास राहिलेला आहे खतगावकर साहेब, प्रचंड गौरवशाली इतिहास राहिलेला आहे. तुम्ही अगदी सतयुगाचा, त्रेतायुगाचा, द्वापर युगाचा किंवा कलियुगापर्यंत या प्रत्येक युगायुगामध्ये तुम्हाला मातंग समाजाचा इतिहास या ठिकाणी आढळेल. मी जास्त उल्लेख करणार नाही, आपल्याला बरंचसं काय बोलायचंय, मात्र जाता जाता एकच उदाहरण देतो. या ठिकाणी आम्ही आम्ही साहेब या ठिकाणी आपण ज्या देशामध्ये राहतो त्या देशाला भारत म्हणतात. आणखी दुसरं नाव काय? हिंदुस्थान. भारताला काय म्हणतात? हिंदुस्थान. हिंदुस्थानमध्ये सगळ्यात मोठा धर्म कोणता? हिंदू धर्म. हिंदू धर्माचा सगळ्यात मोठा सण कोणता? दिवाळीमध्ये सगळ्यात मोठा दिवस कोणता? त्या लक्ष्मी पूजनला साहेब ब्राह्मण असू, सवर्ण असू, कुणी बी असू, त्या मांगाच्या हाताने बनवलेली केरसुनी घ्यावी लागती, तिची पूजा करावी लागती, तरच साहेब दिवाळी होती. जर धरून चाला साहेब, अनेक लोक इथं हिंदुत्वाचे बरंच काय काय मांडतात, बरंच काय काय बोलतात, पण उद्या धरून चाला साहेब, या मांगाने जर केरसुनी बनवायचं बंद केलं तर ह्या हिंदूच्या दिवाळीचं काय होणार? दिवाळीच निघेल ना. बघितलं पाहिजे साहेब, महत्वाचा पार्ट आहे मांग, महत्वाचा पार्ट आहे साहेब, ह्या व्यवस्थेतला महत्वाचा पार्ट आहे. प्रचंड इतिहास आहे, सांगायला बसलो साहेब दिवस पुरायचा नाही. इतक्या वेदना, एवढा त्रास आहे, करणार काय? मागतच बसलोय आम्ही. अनेक तुम्ही जर पूर्वीच्या जर प्रथा परंपरा जर पाहिल्या, मातंग समाज सगळ्याच ठिकाणी अगदी बाळंतपण असेल त्या ठिकाणी दायनीचं काम मातंग समाज करायचा. आमच्या भगिनी त्या ठिकाणी बाळंतपणाचं काम करायचे. चांगले चांगले डॉक्टर सुद्धा आता मोठे मोठे हॉस्पिटल झालेत, मात्र 70%, 80% डिलिव्हरी ही सिजर केली जाते. मात्र शेकडो वर्षापूर्वी ही आमच्या मांगाची डॉक्टर 100% नॉर्मल डिलिव्हरी करायची साहेब. हा मातंग समाजाचा इतिहास आहे. अनेक राजे महाराजे या ठिकाणी या देशामध्ये जन्माला आले, अनेक साधू संत जन्माला आले, मात्र आपल्या आईच्या अगोदर ज्याचा स्पर्श झाला ती आमची मातंगी देवी होती साहेब. तिने बाळंतपण करून त्या बाळाला जन्म दिलेला आहे. त्याचं दायनीचं काम फक्त मातंग समाज करायचा. तुम्ही विदर्भात जा, खानदेशला जा, शेजारच्या आपल्या कर्नाटक आंध्र राज्यामध्ये जा, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला ते आढळून येईल. आत्ताच सुद्धा ज्या ठिकाणी हॉस्पिटल नाही तिथं दायनीचं काम आमच्या मातंग समाजाची भगिनी मातंगी देवी करते. अनेक ह्याच्यामध्ये योगदान ह्या मातंग समाजाचं असताना दुर्दैवाने मात्र व्यवस्थेने आमच्याकडे बघितलं नाही साहेब. देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली खतगावकर साहेब. दुर्दैव मागे किती आहे? आम्ही एवढं दिलं, एवढं दिलं, बिगर लग्नाचं दिलं, एवढं दिलं या देशासाठी साहेब, रक्त सांडले गावागावासाठी. मांगवीर जे झालेत ना, मसोबा आणि मांगवीर, त्याच्याबद्दल मी कधी नंतर बोलेन. मात्र प्रत्येक गावामध्ये तुम्हाला मसोबा दिसेल आणि मांगवीर दिसेल. ते मांगाने त्या ठिकाणी आपलं रक्त सांडलेलं आहे त्या गावासाठी साहेब. एवढा इतिहास असताना मात्र दुर्दैवाने इथल्या व्यवस्थेने आमच्याकडे कधी पाहिलं नाही. मात्र निश्चित या ठिकाणी बराचसा वेळ झाला, साहेबांना देखील बोलायचं आहे. मात्र बोलत असताना निश्चित साहेब या ठिकाणी आम्ही 2014 पासून या ठिकाणी महायुती सोबत आहोत. प्रामाणिकपणे आजपर्यंत आम्ही या महायुतीमध्ये सातत्याने या ठिकाणी प्रामाणिकपणे दिवस रात्र मेहनत घेतली साहेब. आपण आपले आमदार खासदार कुणालाही जरी विचारलं, लोकसभा असेल विधानसभा, साहेब प्रचंड प्रामाणिकपणे माझ्या महिला भगिनी देखील रात्रीच्या 2-2 3-3 वाजेपर्यंत रस्त्यावरती या ठिकाणी काम करत होत्या. ही अशी परिस्थिती असताना निश्चित या ठिकाणी एकंदरीतची परिस्थिती बघितली तर या राज्यामध्ये महायुतीसोबत आम्ही काम केलेलंच आहे. मात्र एक काम करत असताना या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साहेब प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे. मात्र हे सर्व काही करत असताना अपेक्षा मात्र सरकारकडे हीच आहे. साहेब, मी सरकारी नोकरी केलेला माणूस आहे. 24 वर्ष 5 महिने मी सरकारी नोकरी केली. मी नोकरी सोडताना साहेब शपथ घेतलेली आहे की आम्हाला मरेपर्यंत आमदारकी, खासदारकी, महामंडळ किंवा कुठल्या पोलीस स्टेशनची देखील कमिटी घ्यायची नाही, कारण ही सगळी पदं माझ्या जातीच्या पायाची धूळ देखील नाही साहेब. मला त्या भानगडीतच पडायचं नाही. मी काय धंदेवाला माणूस नाही, मला धंदा करायचा नाही. मला फक्त माझ्या समाजाचा दुखणं या ठिकाणी व्यवस्थेसमोर मांडत असताना माझ्या समाजाचा विकास झाला पाहिजे, बस, मला बाकी काही नको साहेब. आमचे अनेक जण होऊन गेले ज्यांनी देशासाठी गावासाठी दिलं, मात्र दुर्दैवाने आमच्या पदरामध्ये काय पडलं नाही. त्यामुळे आमच्या सारख्याला सरकारी नोकरी सोडून या ठिकाणी या समाजासाठी रस्त्यावर उतरावं लागलं. भविष्यामध्ये आम्हाला कुठली स्वप्न नाहीत, आम्हाला कुठंच काय मिळवायचं नाही, मात्र फक्त आणि फक्त माझ्या मांगाचे प्रश्न सुटले पाहिजेत बस, याच्या पलीकडे आम्हाला काही नको, एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करत असताना निश्चित साहेब आपण अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अगदी कैलास भाऊंनी या ठिकाणी प्रसंग सांगितला. मी तर म्हणेल म्हणजे पहिला मुख्यमंत्री या राज्याचा असेल जो रात्रीच्या 12 नंतर रस्त्यावर थांबतोय. फार हाईटची गोष्ट आहे साहेब, ही फार हाईटची गोष्ट आहे, फार मोठी डेअरिंग, फार मोठं धाडस लागतं साहेब, आणि त्याच्यामध्ये दानत लागते सगळ्यात महत्वाचं. आम्ही अनेक जणांचं बघतो, मी त्या खोलामध्ये जाणार नाही साहेब, आम्हाला फार बोलतायत प्रत्येक बारीक सारीक गोष्टी. हे ना चांगले चांगले जे आहेत ना या ठिकाणी धंदेवाले जे राजकारणी आहेत हे थांबू सुद्धा शकणार नाहीत आमच्या समोर. एवढं आमच्याकडे डाटा आहे, एवढं मटेरियल आहे, आम्हाला त्या भानगडीत पडायचं नाही. पहिलं मला माझ्या घराचं बघू द्या, माझ्या समाजाचे प्रश्न सुटू द्या. निश्चित या ठिकाणी साहेब ज्या पद्धतीने आपण या मातंग समाजाचे प्रश्न सोडवलेले आहेत, आम्ही या ठिकाणी कुठल्या पदाचे नाही तर या ठिकाणी आपल्या प्रामाणिक आधाराचे या ठिकाणी भुकेले आहोत. आपण निश्चित या ठिकाणी अनेक विषय मार्गी लावलेले असताना अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये अबकडेचा विषय येऊन ठेपलेला आहे आणि बऱ्याचशा ज्या काही मागण्या आता कैलास भाऊंनी केलेल्या आहेत या संदर्भात देखील या ठिकाणी साहेब येत्या आपण लवकरात लवकर या संदर्भात बैठक लावावी. आमच्या शिष्टमंडळासोबत लहुजी शक्ती सेनेचे शिष्टमंडळासोबत जे काही समाज कल्याण खातं सुदैवाने आपल्याकडेच आहे, तर या ठिकाणचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी आपण या ठिकाणी साध्य निश्चित आम्ही महायुतीमध्ये आहोतच आहोत, मात्र शिवशक्ती सोबत लवशक्ती अगदी एक पाऊल पुढे, आम्हाला अडचण नाही साहेब. मात्र शिंदे साहेब या ठिकाणी लहुजी शक्ती सेना प्रामाणिकपणे तुमच्या सोबत राहील साहेब. माझ्या समाजाचे प्रश्न सोडा, बाकी काही नको, प्रामाणिकपणे राहील साहेब. दिवस रात्र तुमचे कार्यकर्ते थकतील पण हा मांग मात्र थकायचा नाही, एवढा तुमच्यासाठी करू साहेब. अगदी हा माझा शब्द आहे साहेब तुम्हाला. आमची अपेक्षा आहे की या ठिकाणी या राज्यावरती जे आजपर्यंत दरिद्रीचं जे काही हे झालेलं आहे याच्यामध्ये आपल्यासारखं प्रामाणिक नेतृत्व या राज्यावरती आलं पाहिजे साहेब. आमची या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो साहेब, मांगाच्या अनेक इतिहासापैकी साहेब मांग फार पुण्यवान आहे. मांगाचा फार वेगळा इतिहास आहे. अगदी मातंग ऋषीपासून ह्या श्रीकृष्णाचे गुरु सांदीपनी ऋषी वगैरे मी त्या खोलात जाणार नाही, मात्र मातंग समाजाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे साहेब. मातंग समाज एवढा प्रामाणिक आहे, एवढा पुण्यवान आहे साहेब. या मांगाने जर आशीर्वाद दिला ना साहेब तर आपल्या पिढ्या पिढ्या साहेब इथं आपल्या मागची सत्ता हटायची नाही. आपण सत्तेवर राहाल साहेब, काही अवघड नाही. आपल्याला एकच उदाहरण देतो शेवटचं जाता जाता साहेब, 26 फेब्रुवारी 2014 पर्यंत 2004 पासून ते 14 पर्यंत 99 ते 2004 पर्यंत, पिसोळे साहेब थांबा 2 मिनिटं, 1999 ते 2000 1999 ते 2004 14 पर्यंत साहेब या ठिकाणी, अरे काय चाललंय, 26 फेब्रुवारी 2014ची तारीख या ठिकाणी 1999 ला आणि त्याच्या अगोदर अनेक वर्ष या ठिकाणी काँग्रेसने राज्य केलं. त्याच्यानंतर 1999 मधला कालखंड जर सोडला युतीचा तर 1999 ते जवळजवळ 2014 पर्यंत या ठिकाणी काँग्रेसची सत्ता होती साहेब. कुणाला वाटत नव्हतं ही सत्ता या ठिकाणी पलटी होईल, ही सत्ता जाईल असं कुणाला वाटत नव्हतं साहेब. 26 फेब्रुवारी 2014ची तारीख साहेब सांगतो, या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आम्ही प्रामाणिकपणे न्याय मागायला गेलोय आणि आमच्यावरती मंत्रालयाजवळ लाठीचार्ज झाला साहेब. मांगाने अशी काय बददुआ दिली साहेब, यांनी कितीही काय करू द्या, हे परत कधी इथं सत्तेवर येत नसतात.
मांगाची बदुआ जर लागली ना साहेब, 14-14 पिढ्या इथं कुणाला सुटका नसती साहेब. निश्चित मांगाचं तुम्ही एवढं जरी केलं साहेब, मांग जीव द्यायला तयार आहे हो. आम्ही जीव द्यायला तयार आहे अगदी निश्चित. या ठिकाणी साहेबांनाही जायचंय. साहेबांनी सुरुवातीला तारीख घेताना साहेबांनी पडदिशी तारीख दिली, 16 तारीख दिली. अहो साहेब म्हणलं दहीहंडी आहे, थोडेच दिवस आहे, पण साहेबांनी नाही म्हणले, कार्यक्रम झाला पाहिजे, 16 तारीख घ्या. परत आपल्यालाच अडचण आली, आपण पुढची तारीख दिली. आम्हाला थोडंसं वाटलं साहेब काय आमची परीक्षा घेतात की काय. हरकत नाही साहेब, तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्ही जेवढ्या जेवढ्या काय आमच्या परीक्षा घेईल त्या सर्व परीक्षामध्ये सगळ्यात अव्वल ही लहुजी शक्ती सेना आल्याशिवाय राहणार नाही. निश्चित या ठिकाणी मी एवढंही आपल्याला विनंती करेन की आपण आज या ठिकाणी वेळात वेळ काढून आपण आलेला आहात. सकाळपासून माझा समाज आपल्या दर्शनासाठी या ठिकाणी आसुसलेला होता. अजून कुणी जेवलं सुद्धा नाही साहेब. गायकवाड साहेबांनी व्यवस्था हॉलची केली. आमचे एवढे मोठे कार्यक्रम होत नाही साहेब कधी. आमचे स्टेजचे कार्यक्रमच नसतात, आमचे रस्त्यावरचे मोर्चे असतात. आम्ही असे कार्यक्रम कधीच केले नाही. आमची मैदानामध्ये असतात, आझाद मैदान नाही तर तिकडे यशवंत स्टेडियम आणि जिल्ह्या जिल्ह्यातले ग्राउंड, याच्याशिवाय आमचे मोर्चे नसतात, कार्यक्रम नसतात. मात्र गायकवाड साहेबांच्या आशीर्वादाने आजचा हा एवढा मोठा कार्यक्रम होतोय. जाता जाता एवढंच सांगेल साहेब की या ठिकाणी भविष्यामध्ये लवकरात लवकर आपण जी काय आता म्हणजे वेळ दिली तर आम्हाला धन्यवाद. मात्र पुढच्या देखील वेळा आमच्या तारखेप्रमाणे द्या. आपल्याला प्रत्येक विभागामध्ये तुम्हाला मांगाची ताकद, लहुजी शक्ती सेनेची ताकद तुम्हाला प्रत्येक विभागात दाखवून देऊ. मात्र या ठिकाणी सगळ्यात पहिली तारीख आम्हाला मराठवाड्यासाठी द्या, एवढी या ठिकाणी मी विनंती करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी.
या ठिकाणी आदरणीय श्री महाराष्ट्र राज्याचे उप.